Ekole Valley Lotus Point. मित्रांनो, सध्या सह्याद्रीतील हे ठिकाण सोशल मीडियावर प्रचंड धुमाकूळ घालत आहे.
हे ठिकाण इतके सुंदर आणि निसर्गरम्य आहे की प्रत्येकाला ह्या नैसर्गिकरित्या बनलेल्या स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आस्वाद घेण्याची इच्छा आहे. तरुण वर्गाचा या ठिकाणाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे.
हे ठिकाण मुंबईपासून 140 किलोमीटर तर पुण्यापासून 90 किलोमीटर अंतरावर आहे. ह्या सुंदर ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला 1 तास ट्रेक करत खाली दरीत उतरावे लागते. नैसर्गिकरित्या बनलेले हे कुंड अंदाजे 30 ते 40 फूट खोल असावे. त्यामुळे चांगले पोहता येत असेल किंवा सोबत लाईफ जॅकेट असेल तरच पाण्यात उतरावे.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन आणि भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेसही आपण निघालो एका नवीन ठिकाणी व्हिजिट द्यायला. तर हे ठिकाण सोशल मीडियावरती फुल व्हायरल होतं आहे आणि बरेच लोक ह्या ठिकाणी व्हिजिट पण देत आहे. तर ह्या ठिकाणाचं नाव आहे लोटस लेक, लोटस तलाव म्हणू शकतो त्याला, आणि हे आहे एकोले व्हॅलीमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहोत त्या व्हॅलीच्या पार्किंग पॉईंटला. पहिले तुम्ही बघताय माझ्या मागे हे पडकं घर दिसतंय, हा पार्किंग पॉईंट होता. पण एक इन्सिडेंट इकडे झाला होता 11 फेब्रुवारीला, की इकडचा बघा तुम्ही मागे बघताय हा एरिया सगळा जळालेला दिसतोय तुम्हाला. तर इथे काही गाड्या आणि कार पार्क होती, आग लागल्यामुळे त्या सगळ्या जळून गेलेल्या. तर आता कार पार्किंग वरच्या साईडला आहे, तिथे तुम्हाला 30 रुपीज कार पार्किंगचे पे करावे लागतात आणि तिकडून मग तुम्हाला पुढे यावं लागतं चालत. आणि इथूनच आता या साईडला जो रस्ता घेऊनच आपल्याला आपला ट्रेक स्टार्ट करायचा आहे. तर चला मित्रांनो, आपला थ्रिलिंग आणि ॲडव्हेंचरस असा ट्रेक चालू करूया. आणि ह्या ट्रेकमध्ये मला साथ द्यायला नेहमीप्रमाणे माझी पार्टनर निकिता आहे. तर चला स्टार्ट करूया आपला ॲडव्हेंचरस ट्रेक. रखरखीत ऊन आहे आणि या उन्हातनं आम्ही ट्रेक स्टार्ट केलेला आहे. मित्रांनो, जसं मी मगाशी सांगितलं इथे एक इन्सिडेंट घडलेला. तर ही बघा ती जळालेली कार ह्या साईडला आहे आणि पुढे बाईक्स पण आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण जळालेली आहे ही कार आणि त्याच पुढे तिकडे बाईक्स पण आपल्याला बघायला मिळत आहेत. तर 11 फेब्रुवारीला ही घटना झालेली आहे मित्रांनो. हे बघा, इथे पूर्ण जळून खाक झालेले आहेत बाईक्स.
पुढे ट्रेक करत असताना आपले पॉईंटच्या दिशेने जर आपण ट्रेक करायला स्टार्ट केल्यानंतर आपल्याला एक खूण लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे समोर दिसणारा तैलबैला किल्ला. तर आपल्याला त्या दिशेने जायचं आहे. वाट तशी मळलेली आहे, तर वाट शोधायला तेवढा त्रास नाही होणार, कारण की इथे बरेच जण व्हिजिट द्यायला येतात पब्लिक, तर त्यामुळे आपल्याला वाट शोधायला तितका त्रास होणार नाही असं तर मला वाटतंय. तर आता बघूया पुढे. मित्रांनो, पार्किंग पॉईंटपासून पुढे आल्यानंतर आपल्याला अशा ह्या पायऱ्या लागलेल्या आहेत खाली उतरायला. तर त्या पायऱ्यांनी आपण आता खाली उतरतोय. इकडे आपण ज्या स्पॉटला चाललो आहे तो पॉईंट एकदम व्हॅलीमध्ये म्हणजे दरीमध्ये. तर आपल्याला आता सुरुवात पूर्ण दरी उतरायची आहे. तर आता तर आपल्याला दरी उतरताना काही वाटत नाही, पण येताना हालत खराब होणार आहे. मित्रांनो, वरून येणाऱ्या त्या शिड्या तिकडे संपल्यानंतर आपल्याला या साईडनी खाली यायचं आहे. आता हा पूर्ण जो रस्ता आहे हा पूर्ण पाण्याची वाट आहे, त्यामुळे पूर्ण आपल्याला बघा दगडी दगडी या साईडला दिसत आहेत आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर खूप मोठी मोठी दगडी आहे तिकडे, तर आपल्याला चालताना खूप लक्षपूर्वक चालायचं आहे इकडे, कारण की इथे या दगडींमुळे पाय मुरगळण्याची किंवा पायात लचक भरण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, पूर्ण रस्ता हा दगडी दगडींनी भरलेला आहे आणि निसरड्या दगडी आहेत. खूप वेळा आमचाही पाय इकडे सरकला आहे. तर इकडे येताना चांगले ग्रीपवाले शूज घालून या, कारण की चांगले ग्रीपवाले शूज पण थोडेफार घसरतातच आहेत. तर ज्याला ग्रीप नाही ते जरा जास्तच घसरतील, नाही काय बोलते निकिता?
माझ्या एक्सपिरियन्सनी मी असं सांगते की तुम्ही चांगलेच ट्रेकला शूज वापरा, माझ्यासारखे थिटियर फिटियर वापरू नका.
यार खूप चांगली कंपनी आहे, त्याचेच चांगली ग्रीप आहे.
बट
ॲक्शन बिक्शनचे फालतू शूज वापरू नका.
सह्याद्रीत फक्त एकच शूज चालतो, ॲक्शन trekker.
CTR हा एकच शूज चालतो, हा एकच शूज चालतो.
Action ट्रेकर गाईज, तुम्ही सांगा तुम्ही कोणता वापरता ट्रेकला शूज, ते पण सह्याद्रीत.
हां, हे आम्हाला नक्की सांगा की तुम्ही सह्याद्रीमध्ये ट्रेक करताना कोणत्या कंपनीचा शूज वापरता. तर आपण बघूया CTRला जास्त वोट मिळतात की ॲक्शन्सला.
Vote for action.
Vote for CTR. तर मित्रांनो, 15-20 मिनिटाच्या ट्रेकनंतर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत, कारण जरा विश्रांती घ्यायला. ऊन खूप जास्त आहे, पण आता इथे झाडांची सावली असल्यामुळे तेवढा उन्हाचा त्रास नाही होते. पुढे कदाचित अजून ऊन असेल, तर थोडी विश्रांती घेऊया आणि मग निघूया पुढच्या ट्रेकला. काय बोलते? ए काय बोलते तू?
मराठी.
येते का तुला कोंगाडी भाषा तुमची? मराठी.
तुझीच आहे पोंगाडी पिंगाडी भाषा, मी तर मराठी बोलते शुद्ध.
<laughs> बस ना खाली, बस ना. दमली नाही का तू?
मी दमत नाही, स्ट्रॉंग आहे.
नाही दमत? Okay, body builder.
चला.
तर मित्रांनो, अर्ध्या पाऊण तासाच्या ट्रॅकनंतर आपण जवळजवळ निम्मा ट्रॅक कवर केलेला आहे आणि अजून निम्मा बाकी आहे आपल्याला जायला. तर चला, कडकडीत ऊन आहे आणि दगडं पण खूप आहेत, त्यामुळे पटापट चालायला नाही होते, खूप सांभाळून सांभाळून चालावं लागतं आहे, कारण की दगडं पण अशी निसरडी आहेत की त्याच्यावरून पाय सरकायचा किंवा पाय लचकायचा चान्स जास्त आहे. हा पाण्याचा रस्ता संपल्यानंतर आपल्याला ही पाऊलवाट लागलेली आहे मातीची. आता या झाडीतून आपल्याला पुढे जायचं आहे. मित्रांनो, आपण त्या वाटेने आलो खाली उतरून, परत आपल्याला ह्या साईडला वरती चढावं लागलं. त्या ठिकाणी मला शूट करता आलं नाही because तिकडे चढायला थोडंसं कठीण आहे, आपल्याला फांद्यांना पकडून यायला लागतं आहे. आणि हा सुंदर पॉईंट इथे लागलेला आहे. इकडे खाली जरा काही जण मजा करतायत आणि आपल्याला इथून पुढे जायचं आहे. आम्हाला इथे शूट करायला नाही भेटलं कारण की थोडा हार्ड पॅच आहे, पूर्ण माती आहे. तिकडनं पूर्ण हार्ड पॅच सुरू होतोय. आता हा उतरताना इतका हार्ड आहे, चढताना पण तेवढंच आपल्याला मेहनत करायला लागणार आहे इकडे. फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहे या नॅचरल इन्फिनिटी पूलजवळ. सुंदर असा लोटस लेक आहे हा. बघताय पोरं फुल मजा करताय. निकी, कसं वाटतंय?
भारी एकदम.
तर फायनली मित्रांनो आपला लोटस लेक मस्त एन्जॉय करून झाला आहे, खूप मजा केली आणि इथला व्ह्यू एन्जॉय केला. ड्रोन शॉट तुम्ही बघितले असतील, खूप सुंदर आलेले आहेत. तर आता आपण आपला परतीचा प्रवास चालू करतोय. तर चला चालू करूया आपला परतीचा प्रवास. तर फायनली मित्रांनो आपला सुंदर असा लोटस लेक बघून झालेला आहे एकोले व्हॅलीमधला. खूप सुंदर पॉईंट होता, खूप मजा आली. आम्ही आता बघितलं जे उतरायला आम्हाला जमलं नाही जिथून, तिथे आम्ही चढताना शॉट्स घेतलेले आहेत. खूप थोडेसे कठीण पॅचेस आहेत आणि त्या पॉईंटजवळ जो लोटस लेक आहे त्या ठिकाणी पण एक कठीण पॅच आहे, पण तिकडे आपल्याला खूप सांभाळून जावं लागणार आहे. टेक्निकल इक्विपमेंट्स लागतात, पण आता सध्या पोरं अशीच जात आहेत, ज्यांना सवय आहे ते लोकं जात आहेत रिस्क घेऊन, ज्यांना नाही ते परत जात आहेत. तर काही हरकत नाही, जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर शक्यतो टेक्निकल इक्विपमेंट्स घेऊन या त्या पॉईंटसाठी तरी, आणि व्ह्यू एन्जॉय करा, तो लोटस लेक एन्जॉय करा. त्यासाठी तुम्ही लाईफ गार्ड घेऊन येऊ शकता आपल्यासोबत पोहण्यासाठी, कारण की तो जो लेक आहे तो पण 30-40 फूट खोल असावा. आपण खोली तर नापली नाही, पण तेवढा खोल तो नक्कीच असेल. तर खूप सुंदर असा स्पॉट आहे, एकदा येऊन नक्की विजिट द्या पॉसिबल असेल तर. निकिता, कसा वाटला तुला स्पॉट?
खूप मस्त.
कसा अनुभव होता तुझा आजचा?
हा, मस्त होता आज. खूप दिवसांनी असं थोडंसं जास्त ॲडव्हेंचर केलंय आपण <laughs> नेहमीपेक्षा.
<laughs> आणि लोटस लेकबद्दल कसं वाटतं तुला, काय म्हणा असं वाटतं?
नाही. खूप सुंदर आहे व्ह्यू, खूप सुंदर आहे तिकडे. सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या.
तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.